नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बघा, जेव्हा देव आपल्या घरात वास करतात तेव्हा तुम्हाला हे 20 संकेत दिसून येतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून घ्यावे की तुमच्या घरात देवांचा वास आहे. हे संकेत कोणते आहेत, कसे ओळखावे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे. शेवटपर्यंत बघा की हे 20 संकेत कोणते आहे. तुमच्या घरात देव राहत असतील तर तुम्हाला ते कसे माहिती होईल, कसे ओळखावे हे लक्षात येईल. पण त्या अगोदर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. देवांना प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा करतात, उपासना करतात. सकाळ संध्याकाळ देवाला दिवा लावतात. दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करत असतात, जेणेकरून देवांचे आशीर्वाद त्यांच्यावरती राहतील आणि त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या अडचणी येऊ नये. आपल्याला सर्वांना वाटत असते की देवांची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहीत आहे का, तो आपल्याला त्याच्या उपस्थितीचा इशारा देत असतो आणि देतो देखील. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्षरित्या असतो. जेव्हा देव आपल्या घरात राहतो तेव्हा ते तुम्हाला नक्कीच माहिती होते, जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असतात, पण अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, परंतु तुमच्या चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे तो परत जातो. कारण त्यावेळेला लोक अनेकदा चुका करतात. असे अनेक लोक आहेत की ज्यांच्या घरात देव राहतो किंवा पण त्याची त्यांना जाणीव नसते आणि ते स्वतः देवांचा अपमान करतात. असे आपल्याबद्दल घडू नये म्हणून तुम्हाला या गोष्टी माहीत असणे तेवढेच गरजेचे आहे. चला तर जाणून घेऊया या कोणत्या गोष्टी आहेत, कोणते संकेत आहेत. बघा, 1 नंबर, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते, तसेच तुम्ही रोज यावेळी उठत असाल किंवा ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणते स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसलेली अशी स्वप्ने देखील सूचित करतात की तुमच्या घरात देव वास करतात. अशी स्वप्ने तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. दुसरा संकेत, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावेळी शंख, मंत्रांचा आवाज, घंटांचा आवाज किंवा राम राम असा जप करत असेल कोणी, असं ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे असे सूचित होतो. जेव्हा तुम्ही अंघोळ करून सकाळी तयार होतात तेव्हा तुम्हाला एक वेगळा सुगंध येतो. हा एक सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच जाणवतो. हा कुठल्याही परफ्यूमचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही, तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुवास तुम्हाला तुमच्या मंदिरातून येतो. तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात जितके जवळ जाताल तितका हा सुगंध वाढत चालतो.
तर तुम्ही विचार कराल, हा तर सुगंध कशाचा आहे? तर हा सुगंध प्रत्यक्ष देवी देवतांचा सुगंध आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे. तर याच्या उलट जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करते. चौथा संकेत, जेव्हा तुम्ही पूजा करताल किंवा पूजेला जाल त्याचवेळी कोणी जीव म्हणजेच कुत्रा, गाय, मांजर किंवा अन्य कोणीही असेल, जसे की एखादे साधू असेल किंवा एखादा भिकारी असेल दारात येत असेल आणि आठवड्यातून वारंवार हे घडत असेल तर ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमचे दार ठोठावत आहे. कारण गोमाता हे सुद्धा माता लक्ष्मीचे एक स्वरूप आहे आणि कुत्रा भैरोबाचे प्रतीक आहे किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवांच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतो. त्यामुळे त्यांना आपण कधी हकलून देऊ नका. त्याऐवजी त्यांना आपण काहीतरी खायला द्यावे आणि त्यांचा सन्मान केला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही गोष्ट वेगळी आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्नदान आहे. अन्न पाणी मानले जाते. त्यांना अन्न द्या, पाणी द्या. पाचवा संकेत, जर तुम्हाला रात्री वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवांची कृपा लवकरच प्राप्त होणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ती न घेता तुमच्या मनात याबद्दल काहीतरी शंका निर्माण होते. सर्व काही सुरळीत झाल्यानंतर असे काही घडते की जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. तेव्हा असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवांचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब असो, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही यश प्राप्त होत असेल तर ते देवांच्या कृपेचे लक्षण आहे. देव त्यांच्यावर प्रसन्न असतो, त्यांचे सर्व संकटातून रक्षण करतो. तो प्रत्येक प्रसंगात आनंदी राहतो. त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी तो नेहमी आनंदी राहतो. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाही. ते प्रत्येक अडचणींवर अगदी सहज मात करतात. घुबड पाहणे शुभ असते. हिंदू धर्मात घुबडाला अत्यंत महत्त्वाचा दर्जा देण्यात आलेला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे तुम्हाला कुठेतरी घुबड दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते, स्वच्छता प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडूही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेही जात असताना बाहेर कुणीतरी झाडू मारताना दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. आपले काम पूर्ण होतात, मार्गी लागतात.
खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागतात. जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवण हे पुरेसे असते. याशिवाय अशा घरातील लोकांना मांसाहारपासून दूर ठेवतात. लोक मांसाहारपासून दूर राहू लागतात. शंखांचा आवाज खूप शुभ चिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. इतकेच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी किंवा पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यावर शंखांचा आवाज ऐकू येत असेल तर हे खूप शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्याबरोबर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन सूचित करते. सलग 3 दिवस तुम्हाला घरातून बाहेर पडताना निळकंठ पक्षी दिसला तर की समजून घ्या की देवाने तुमचे म्हणणे ऐकले आहे, तुमचे गाऱ्हाणे ऐकले आहे, तुमची लवकरच मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. निळकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाचे आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढरी गाय वारंवार येत असेल किंवा तिच्या वासराला दूध पाजेल तर समजून घ्या की तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचे स्पष्ट संकेत आहे आणि ते सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहे. देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती पक्ष्यांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ संकेत आहे. तुमची पूजा यशस्वी होण्याचा संकेत आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या पिल्लांना चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांना अन्न द्या, पाणी द्या, त्यांची काळजी घ्या, त्यांच्यावर लक्ष असू द्या. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतील. हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे अंतःकरणाचे म्हणणे ऐकले आहे. जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात आणि तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे, हे त्याचे एक संकेत आहे. त्याचबरोबर पूजेच्या वेळी अचानक पाहुणे येणे किंवा आपले एखादे गुरु येणे, ब्राह्मण येणे हे देखील देवांच्या आशीर्वादाचं एक लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन येत असतील तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाचे तुमचे पूजा स्वीकारली आहे, देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. पूजेच्या वेळी लावलेली दिव्यांची ज्योत अचानक मोठी झाली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी झाली आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील हे सूचित करते. त्याचबरोबर जर तुम्ही अनेकदा पहाटे 3 ते 5:30 दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर ते देखील देवांचे लक्षण आहे. म्हणजे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरच उठलात तर देव तुमच्यावर प्रसन्न होतो. जी व्यक्ती पहाटे 3:20 अचानक उठते तर याला क्षुल्लक बाब समजू नका. हे चिन्ह खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की पहाटे 3 वाजल्यानंतर देवी देवतांची शक्ती जागृत होतात, ज्याला खूप काही सांगायचे आहे. अशा परिस्थितीत असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार 3 वाजल्यानंतर जागे व्हाल. त्याचबरोबर पहाटे 3 वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले कोणतेही वरदान रिकामे जात नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकतो व त्या पूर्ण करतो. त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तेथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही हे पाणी प्याल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवत असाल तर ते भगवंताच्या कृपेमुळेच शक्य आहे. जगात अनेक लोक असे आहेत की जो शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करत नाही. चांगले आरोग्य असलेल्यांवर देवांचा आशीर्वाद असतो. अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे. एखाद्या व्यक्तीचे मूल जर आज्ञाधारक असेल तर ते देखील देवीची कृपा असते. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. त्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते. त्यांना त्यांच्या प्रमुख देवतांचे आशीर्वाद असतो. जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांनी देवी देवतांचाही आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवी देवतांचा आशीर्वाद भेटणे शक्य नसते. देव यांच्या वास्तविक रूपात आपल्याला दिसत नाही, पण काही लोक असे आहेत की त्यांना देवी देवतांच्या बरोबरीचे मानले जाते. यामध्ये पालक, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश असतो. पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर पूजेच्या वेळी देवतांच्या मूर्ती किंवा फोटोवरील एखादे फूल किंवा हार तुमच्या दिशेने पडले किंवा तुमच्या जवळ पडले तर ते देखील अत्यंत शुभ मानले जाते. हे असे सूचित करते की देव तुमच्यावर अत्यंत खुश होत आहे, देवतांचे आशीर्वाद तुमच्यावरती आहेत आणि तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.